नमस्कार सभी को मैं आज आपको महावीर ड्रेसेस के बारे में बताना चाहता हूं महावीर ड्रेसेस सिर्फ एक दुकान नहीं बल्कि हर छात्र की जरूरतों का पूरा समाधान है यहां पर आपको मिलती है बेहतरीन गुणवत्ता वाली स्कूल ड्रेसेस सभी साइज में इसके साथ साथ यहां उपलब्ध हैं मजबूत और स्टाइलिश स्कूल बैग आरामदायक टिफिन बैग टिकाऊ वाटर बॉटल और बारिश से बचाने के लिए रंग बिरंगे छाती यहां की टाई और बेल्ट भी बहुत अच्छे क्वालिटी की होती है जो हर स्कूल की ड्रेस को पूरा लुक देती है महावीर ड्रेस में हर स्कूल की यूनिफॉर्म एक्सेसरीज और जरूरी सामान एक ही जगह पर मिल जाते हैं वो भी बहुत ही उचित दामों पर तो अगर आपको चाहिए एक भरोसेमंद और क्वालिटी वाला विकल्प तो एक बार जरूर आइए महावीर ड्रेसेस पर धन्यवाद चक्काजाम झाला पण नागपूरला एस पी अतिशय उर्मट असं वाटलं का बीजेपीच्या कार्यालयात बसून कारवाई करतं की काय अशा प्रकारची कारवाई आमच्या कार्यकर्त्यावर केली अतिशय वाईट आम्ही मारधोड करण्यापर्यंत ते गेले आणि वसईचे आमचे पाहतो एक कौशिक यांनी सुद्धा प्रचंड त्रास दिलेला आहे फक्त आंदोलनाची जागा बदलवली म्हणून आम्ही पाहतो अटक करण्याचा प्रयत्न अजूनही अटक करून ठेवलेले आहे या सगळ्या गोष्टी सोडल्या तर प्रचंड ताकदीनं प्रतिसाद शेतकरी शेतमजुरांचा आहे मला आनंद आहे या गोष्टीचा का आमचा शेतकरी हा पार्टी जाती धर्मात गुत्ता मी शेतकरी म्हणून लढतोय मी मजूर म्हणून लढतोय याचा खरा आनंद आहे आणि हा आमचा सगळ्यात मोठा विजय आहे आणि या विजयालाच घेऊन आम्ही प्रचंड ताकदीनं उभा महाराष्ट्रभर अधिक पुन्हा पायाखाली घालू आणि ही जी हक्काची मागणी आहे तितक्याच ताकदीनं मांडल्याशिवाय आम्ही राहणार नाही मार्ग आहे तो मी फिकर नाही लेखी लढणेवाले आहे जोरसे लढणेवाले उपोषण केला निए तरी निए सरकार फार दखल घेतली नाही आणि आता तुम्ही थेट सांगताय की मंत्र्यात हा न सांगता घुसू सा बिलकुल आता भगतसिंगरी आजच्या आंदोलनापासून सुरू झालेली आहे सात दिवस उपोषण केलं पा आम्ही पाहिजो अण्णाचं राहिलो आठ दिवस पदयात्रा केली आमच्या पायाले फोळ आले पण सरकारले मात्र जाग येत नाही बनवा बनवीचं काम देवेंद्रजी इतक्या व्यवस्थित करतात त्यांची त्यांना असं वाटतं का आपण हुशार हुशारी न करतो आहे आपण कुठंतरी लोकांना काहीतरी आम्ही चिवत्या बनवायचं काम करतो असं तरी वाटत असेल तर ते चुकीचं आहे देवेंद्रजी तुम्ही आम्हाला घरातून मूर्ख बनवा पण शेतकरी मजुराला मूर्ख बनवू नका कारण त्याचं हातावरचं तर बोट आहे त्याचे हात थांबले का त्याचं पोट थांबतं आणि त्याचे हात थांबले तर तुमचंसुद्धा अन्न थांबल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात घ्या इथून आम्ही पूर्त आंब्याला जात आहोत पुन्हा आम्ही पाहतोय संपाची हाक त्या पुढत आम्ही शेतकऱ्याच्या माध्यमातून देता येईल का येत्या काळामध्ये त्याचाही प्रयत्न आम्ही करतो कारण काय जी अटक झाली त्यानंतर आंदोलन नये अनेक ठिकाणी सांगितलं गेलं ताब्यात घेतलं गेलं आंदोलन प्रयत्न सरकारकडून होतो त्याचा होतच काही लागते लागतं प्रयत्न नेहमी होतच असतं बऱ्याच कार्यकर्त्यांना अगोदरच अटक करून ठेवलं न्यूज दिलं नाही रस्त्यावर आणि मग हा जो दोन तासाचं आंदोलन होतं पण तरी सुद्धा ते दोन तास सुद्धा यांना सहन होत नाही कुठंतरी आंदोलन कधी कोणी नसलंच पाहिजे अशी जी मानसिकता भाजपची आहे ते फार चुकीची आहे खरं तर आम्ही पाहतो आंदोलनात इतका देश दे जिवंत होता तेव्हा स्वातंत्र्यात नाही गणतंत्रात नाही आंदोलनकारी संपले पाहिजे तुमच्या आंदोलनाला असेल असेल यांनी एक प्रकारे दर्शवलेला आहे नवीन पाहायला मिळू शकतात राजकीय हा विषय इथे नसला पाहिजे आम्ही राजकारणासाठी एक होत नाही मुद्द्यासाठी एक होत आहे राजकारणासाठी अनेक पैलू आहे परंतु हा मुद्दा महत्वाचा आहे मुद्द्यासाठी मनसेपासून एम आय एम असेल काही काँग्रेसची मंडळी आहे काही उभाटाची आहे या सगळ्यांनी मदत केली आहे ना त्या त्या ठिकाणी मदत केली आणि ह्याचा आनंद आहे मला वाटतंय इथं राजकारण आणण्याची गरज नाही मी तर सांगितलं आमचा सा झेंडा बाजूला ठेवून बच्चिपुळू हा विषय इथं महत्वाचा नाही शेतकरी शेतकरी हा विषय महत्वाचा आहे त्याचं जगणं किती कठीण चाललं ते फार महत्त्वाचं मुख्यमंत्री म्हणतात योग्य वेळ आल्या तुम्ही त्यावेळेस निवडणुकीच्या वेळेस योग्य वेळी म्हटलं नाही ना सात बारा कोरा खोराच म्हटलं त्याच्यात योग्य वेळी म्हटलं असतं तर आम्ही आंदोलन केलं नसतं आता म्हणतं पीक चांगले आहे यावर्षी आणि म्हणून कर्ज माफी देत नाही पण पिकापेक्षा भाव किती भेटतं महत महत ते महत्वाचं आहे आणि स्वामीनाथनं काय म्हटलं होतं का उत्पादनापेक्षा उत्पन्न महत्वाचं आहे आणि उत्पादन वाढून चालणार नाही तर उत्पन्न आलं पाहिजे उत्पन्नच येत नाही पैसाच येत नाही शेतकऱ्याच्या करे हातात इकडे आता हे मेंढपाळ आहे त्यांना चारायला जागाच नाही हो कुठे चारणार आहे ते मेंढपाळ तेच महत्वाचं आहे का कृषी मंत्राला वाचवासाठी जेवढे प्रयत्न करत आहे तेवढे शेतकऱ्याला वाचवासाठी प्रयत्न केले असते तर लोकांनी डोक्यावर घेतले असते तुम्हाला पत्र जर सरकारला आझाद मैदानात बोलावलं असतं तर आम्ही डोक्यावर घेतलं व्यक्तिगत तुमचा द्वेष काय असेल त्याच्यासाठी जर असं बोललं तर ते चुकीचं काही सरकारला डेडलाईन देणार कर्जमाफीसाठी कर्जमुक्तीसाठी आता डेडलाईनचा विषय संपला आम्ही कोणत्याही क्षणी कुठल्याही वेळी कुठल्याही तारखेला कधीही मंत्रालयात ओके